पंडित दीनदयाळ यांच्या विचारांना अभिप्रेत असलेल्या समाज निर्मितीसाठी पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान यांच्या वतीने दिनांक 9 ते ऑक्टोबर 11 दरम्यान पंडित दीनदयाळ व्याख्यानमाले चे माऊली सभागृहात दररोज सायंकाळी 6 वाजता आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवकांना प्रेरित करणारे प्रसिद्ध वक्ते विश्वास नांगरे पाटील, अखिल भारतीय मुस्लिम मंचचे अध्यक्ष फैज खान, महाभारत या टीव्ही मालिकेला ज्यांनी मै समय हुव असा आपला आवाज देऊन ती मालिका अजरामर बनवली असे प्रख्यात आवाजतज्ञ हरीश भीमाणी, ऑब्झर्वर मासिकाचे नवी दिल्ली येथील मुख्य संपादक प्रफुल्ल केतकर हे या व्याख्यानमालेचे यंदाचे वैशिष्ट्य राहील. केरळचे राज्यपाल महामहिम राजेंद्र अर्लेकर, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि रेणुका माता मल्टीस्टेटचे अध्यक्ष प्रशांतजी भालेराव, प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिमांचल प्रमुख नानासाहेब जाधव आदी मान्यवर या व्याख्यानमालेसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते, असे विचार मांडणाऱ्या पंडितजींच्या राष्ट्रनिर्मिती संकल्पनेवर आधारित व्याख्यानमालेचे हे 11वे वर्ष आहे. ऑपरेशन सिंदूर प्रमाणे यंदा शब्द बाणांनी सुसज्ज अशा वक्त्यांना आणि त्यांच्या धगधगत्या विचारांना ऐकण्याची सुवर्णसंधी या व्याख्यानमालेच्या निमित्ताने नगरकरांना उपलब्ध झाली असल्याचे लोढा यांनी सांगितले.
पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या 9, 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानमालेत राष्ट्रीय स्तरावरचे वक्ते, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे माजी पोलीस अधीक्षक विश्वासरावजी नांगरे, त्याचबरोबर राष्ट्रीय मुस्लिम मंच नवी दिल्लीचे संयोजक मोहम्मद फैज खान, माजी खासदार नवनीतजी राणा, ज्यांनी मै सबई हूँ हे महाभारताला ज्यांनी जे आवाज दिलेला आहे असे श्री हरीशजी भीमानी, अशा वेगवेगळ्या माध्यमातून या व्याख्यानमालेचं उद्घाटन करणार आहेत केरळचे राज्यपाल महामहिम मान्य राजेंद्रजी आर्लेकर. या व्याख्यानमालेचं पहिल्या दिवसाचं अध्यक्षस्थान स्वीकारणार आहेत माननीय श्री नानासाहेब जाधव, राष्ट्रीय सेवक संघाचे प्रांत संघचालक.
या सगळ्यांच्या माध्यमातनं 3 दिवस नगर शहरातल्या सर्व जनतेला एक विचाराची चांगली मेजवानी या माध्यमातून मिळणार आहे. ही व्याख्यानमाला सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते. धगधगत्या राष्ट्रप्रेमी भावनांचा अखंड चेतविणार शब्दबाणांनी सुसज्ज क्रांतिकारी ऑपरेशन सिंदूर अर्थातच दीनदयाळ व्याख्यानमाला. म्हणून मी या माध्यमातून नगरकरांना आवाहन करतोय की गेल्या 9 वर्षापासून नगरकरांनी या व्याख्यानमालेला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या संख्येनं या शहरातील जनता या व्याख्यानमालेची आतुरतेने वाट पाहते. यावेळेस पावसाचा कोणताही धोका नसणार आहे. स्वच्छ वातावरणात जवळपास 2500 पेक्षा जास्त लोकांची या ठिकाणी व्यवस्था आम्ही केलेली आहे. तेव्हा सगळ्यांनी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावं व आमच्या ह्या सामाजिक व वैचारिक उपक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करावं असं एवढं नम्र आव्हान मी आपल्या सर्वांना करीत आहे.
असे 3 दिवस ही पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला नगर शहरामध्ये या ठिकाणी होते आहे आणि या 3 दिवसामध्ये 3 असे प्रख्यात विचारवंत या ठिकाणी आपल्या विचारांचे पुष्प हे व्याख्यानमालेतून गुंफणार आहेत. तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते ऑब्झर्वर या मासिकाचे संपादक दिल्ली येथील प्रफुल्लजी केतकर यांचं पहिल्या दिवशीचं व्याख्यान या ठिकाणी होईल. आता आपण बघतोय की ट्रम्प टेरिफ वगैरे जे काही जागतिक पातळीवर आता लागू झालेलं आहे आपल्यावर, भारतावर सुद्धा, तर याचे IT कंपन्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रावर कसे परिणाम होतील आणि त्यातून भारताने कशी काळजी घ्यायला पाहिजे, किंबहुना भारत किती खंबीर आहे, किती सक्षम आहे, या संदर्भातलं मार्गदर्शन प्रफुल्लजी केतकर यांच्याकडून आपल्याला नगरकरांना या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. विश्वासराव नांगरे पाटील यांचं व्याख्यान तर आपण नेहमीच ऐकतो. युवकांसाठी अतिशय प्रेरणा देणारं असं व्याख्यान नेहमी नांगरे पाटलांचं असतं. तर त्यांनाही आता बऱ्याच वर्षांनी ऐकण्याची संधी आपल्याला या व्याख्यानाच्या निमित्तानं 10 ऑक्टोबरला मिळणार आहे. आणि फैज खान हे जे मुस्लिम मंचचे संयोजक आहेत, त्यांचे राष्ट्रप्रेमी विचारसुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतील. मुस्लिम आणि हिंदू समाज यांच्यातलं ऐक्य आणि जातीय सलोखा जो आहे तो समाजामध्ये कायम राहावा आणि दोन्ही समाजामध्ये नेमकं कोणत्या पद्धतीनं कार्य केलं पाहिजे, जेणेकरून आपण समाजाला एकत्रितरित्या सक्षम घडवून आणू शकू, असा त्यांचा साधारणतः विचारांचा एक कल असतो आणि त्या अँगलने ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. हे तीनही वक्ते राष्ट्रप्रेमाचं सूत्र आपल्या भाषणांमधून हे सर्व समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम करतील. त्यामुळं माझी सर्वांना, सर्व नगरकरांना नम्र विनंती आहे की आपण सर्वजण या व्याख्यानमालेसाठी आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
यावेळी पत्रकार परिषदेत पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे मानद सचिव विकास पाथरकर, बाबासाहेब साठे, शारदाताई होशिंग तसेच पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे, सचिव बाळासाहेब भुजबळ, कार्याध्यक्ष सूरज अग्रवाल, उपाध्यक्ष अशोक कानडे, अनिरुद्ध देवचक्के, राजकुमार जोशी, सीए ज्ञानेश्वर काळे, किशोर जोशी, किशोर गांधी, महावीर कानकरिया, संग्राम म्हस्के, शामराव वागसकर, निलेश चिपाडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे.